नमस्कार, मी मनोज भोयर, MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महायुतीतला नवा भिडू कोण असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. मनसे प्रमुख raj thackeray हे नवी दिल्ली केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते amit shah यांच्या भेटीला गेले. खरं तर यापूर्वी देवेंद्र फडणवीस आणि raj thackeray यांची मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 3 वेळा बैठक झाली. बरं, फडणवीसांसोबतच बैठक झाली नाही तर या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत सुद्धा वर्षा निवासस्थानावर raj thackeray यांची भेट झाली. पण अनेकदा या भेटीच्या मागे निवडणुकीचा अर्थ दडला होता का असा प्रश्न जेव्हा पडला आणि माध्यमांनी प्रश्न विचारले त्यावेळी मात्र raj thackeray यांनी या भेटीमागे वेगळे मुद्दे असल्याचं सांगितलं, म्हणजेच तात्कालिक मुद्दे. पण आता लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं 20 जागांवर आपले उमेदवार घोषित केले असताना, जाहीर केले असताना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे उमेदवार मात्र अजूनही ठरत नाही. याचं कारण असं की अनेक जागांवर अजूनही वाद आहे. दक्षिण मुंबईमधनं एकनाथ शिंदे यांचे उमेदवार मिलिंद देवरा असतील अशा प्रकारची चर्चा यापूर्वी अनेकदा झाली. मात्र शिवसेनेत मिलिंद देवरा गेल्यानंतर काही दिवसातच त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली गेली. जशी काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेल्या अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन नांदेडचा गुंता हा भाजपनं सोडवला. तसाच गुंता भाजपसाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं सुद्धा सोडवला, कारण दक्षिण मुंबईमध्ये विद्यमान खासदार हे उद्धव ठाकरे गटाचे अरविंद सावंत आहेत आणि दोनदा ते या लोकसभा मतदारसंघातनं खासदार आहेत आणि तिसऱ्यांदा निवडणुकीमध्ये उभे राहत आहेत महाविकास आघाडीकडून. पण महायुतीमध्ये विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि आताचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाईल अशी अटकळ बांधली जात असताना आणि भाजपसाठी ही जागा महायुतीमध्ये निश्चित झाली असताना सुद्धा raj thackeray यांनी amit shah यांची भेट घेतली. त्यामुळे ही जागा raj thackeray यांचे बडे नेते बाळा नांदगावकर यांना मिळेल का याची चर्चा आता राजकारणात जोरदार सुरू झालेली आहे. महायुतीतला हा नवा भिडू म्हणजेच raj thackeray असतील यावर आता शिक्कामोर्तब व्हायला काही दुसरा विचार मनात येण्याची काही गरज नाही. याचं कारण असं आहे की तीन पक्ष महायुतीत असताना सुद्धा raj thackeray यांची गरज महायुतीला म्हणजेच भाजपला का पडते हाही विचार करणं तितकंच महत्वाचं आहे. amit shah यांच्यासोबत raj thackeray यांची कधीही भेट झाली नव्हती. मात्र या भेटीचा व्हिडिओ आणि याचे फोटो आता सोशल मीडियामध्ये चांगलेच व्हायरल झालेले आहेत आणि ही भेट लपवण्याचं कुठलंही कारण नाही. सोमवारी रात्री चार्टर्ड विमानानं raj thackeray amit shah यांच्या भेटीसाठी नवी दिल्लीत गेले आणि तेव्हा त्यांचे पुत्र अमित ठाकरे सुद्धा सोबत होते. amit shah यांच्या निवासस्थानी भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्या वाहनामध्ये, कारमध्ये raj thackeray आणि त्यांचे पुत्र अमित ठाकरे गेले. या भेटीच्या वेळी ज्यांनी raj thackeray यांच्यासोबत गेल्या अनेक वर्षांपासून raj thackeray यांची टीका टिप्पणी सहन करत मैत्रीचे एक नवं पर्व सुरू केलं होतं आणि या पर्वामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा सहभागी झाले होते. अशा राज ठाकरेंच्या अमित शहांच्या भेटीवेळी मात्र देवेंद्र फडणवीस अजिबात नव्हते. या डीलमध्ये विनोद तावडे हे भाजपाचे नेते आणि Maharashtra च्या घडामोडीवर बारकाईनं लक्ष ठेवून असणारे विनोद तावडे हे या भेटीच्या वेळी उपस्थित होते. पण भेटीचा जो व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाला त्यावेळी मात्र amit shah, raj thackeray आणि त्यांचे पुत्र अमित ठाकरे इतकेच मात्र फोटोमध्ये दिसले. पण बातमी अशी आहे की विनोद तावडे यांच्या कारमध्ये raj thackeray आणि त्यांचे पुत्र अमित शहांच्या निवासस्थानी पोहोचले आणि ही पक्की बातमी. amit shah यांची अशी इच्छा होती की वैयक्तिक raj thackeray यांनी आपल्याला भेटीला यावं आणि त्यानंतर महायुतीमध्ये त्यांना सामील करून घेण्याविषयी चर्चा केली जाईल. आता भाजपा आणि raj thackeray यांच्या मनसेमध्ये युती होणार या संदर्भातली जी शक्यता वर्तवली जात होती ती खरी दिसते. त्याचं कारण असं की मुंबईमध्ये समजा raj thackeray यांना सोबत घेतलं तर जो मराठी टक्का, मराठी माणसाचा जो विषय आहे की मराठी माणूस हा कुणाकडे वळतो निवडणुकीमध्ये अन्यत्र सुद्धा, तर तो शिवसेनेसोबत कायम राहतो असं चित्र मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत खास करून आणि विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. raj thackeray यांनी यापूर्वी लोकसभेच्या अनेक जागा मुंबईत सुद्धा लढवल्या, मुंबईच्या बाहेर सुद्धा लढवल्या. त्यावेळी 1 लाखाच्या वर मतं ही लोकसभेच्या निवडणुकीत raj thackeray यांच्या पक्षाला मिळाली. त्या अगोदर 13 आमदार हे raj thackeray यांच्या मनसेचे निवडून आले आणि आज राजकीय परिस्थिती अशी आहे की raj thackeray यांचा केवळ एकमेव आमदार आहे आणि तोही मुंबई लगतच्या परिसरात.
आता मुद्दा असा आहे की राज ठाकरे यांना जर सोबत घेतलं तर भाजपाला त्याचा किती फायदा होऊ शकेल हे मात्र मत ज्यावेळी पडतील महायुतीला एकत्रित त्यावेळी आणि राज ठाकरेचा उमेदवार जर निवडणुकीच्या मैदानात उभा ठाकला आणि त्याचे निकाल आपल्या हातात आले आणि त्याचं विश्लेषण केलं गेलं तर नेमकं चित्र स्पष्ट होऊ शकेल की राज ठाकरेंच्या सोबत येण्यामुळे नेमकी मतं मराठी माणसाची ही महायुतीच्या उमेदवारांना आणि राज ठाकरे यांच्या उमेदवारांना किती पडली. पण आज घडीला ही शक्यता वर्तवली जात आहे की मुंबई आणि मुंबईच्या आसपासच्या भागात आणि खास करून पुणे आणि नाशिक मध्ये महायुतीचे उमेदवार जेव्हा उभे राहतील त्यावेळी त्यांना मतदानाच्या दृष्टिकोनातून राज ठाकरे यांच्या पक्षाचा आणि राज ठाकरे यांच्या प्रभावाचा फायदा होऊ शकतो. राज ठाकरे मुंबईत तर दौरे करतातच, पण मुंबईशिवाय ठाणे, कल्याण, डोंबिवली, पुणे, नाशिक या भागामध्ये त्यांचे दौरे सातत्यानं सुरू असतात. विशेषत्वानं गेल्या काही महिन्यांपासून आपण पाहिलं तर राज ठाकरे यांचे दौरे पुण्यात वाढलेले दिसतात. पुण्यात पक्ष कामाच्या निमित्तानं राज ठाकरे जातात, पक्ष संघटना बळकट करण्यासाठी जातात, पण पुण्यातच वसंत मोरे हे निष्ठावंत मनसैनिक मात्र पक्ष सोडून गेले. त्याचा फटका सुद्धा राज ठाकरे यांच्या पक्षाला तर बसलेलाच आहे, पण याशिवाय वसंत मोरे यांना लोकसभेची पुण्याची जागा हवी आहे. जर ते काँग्रेसकडून लढले, त्यांची तशी इच्छा, जर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून लढले तर मात्र वसंत मोरे यांची काही मतं स्वतःची ही त्या पक्षाच्या उमेदवाराला पडू शकतात. पण याचं उत्तर अजिबात मिळालेलं नाही. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची त्यांनी भेट घेतली, काँग्रेसच्या नेत्यांची भेट घेतली, पण तिथले उमेदवार त्यांचे ठरलेले आहेत, रवींद्र धंगेकर की मोहन जोशी, असा गुंता काँग्रेसला सोडवायचा आहे, कारण ती काँग्रेसची जागा आहे. हा अत्यंत वेगळा मुद्दा झाला. पण मुंबईमधली लाखो मराठी माणसांची मतं जर वळवता आली महायुतीला तरच राज ठाकरे यांचा फायदा होऊ शकतो. पण राज ठाकरे असे तर महायुतीमध्ये जाणार नाही. मग महायुतीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या काही अटी आहेत. या अटी म्हणजे त्यांना 2 ते 3 जागा हव्यात. त्या जागा म्हणजे दक्षिण मुंबई, त्यानंतर नाशिकची जागा त्यांना हवी आहे आणि त्यांना शिर्डीची जागा हवी आहे. शिर्डीची जागा त्यांना मिळणं हे कठीण दिसतंय. नाशिकमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही जागा सोडायला अजिबात तयार नाही. भलेही शिंदेच्या अनेक जागांवर भाजपचा डोळा आहे आणि तो गुंता अजूनही सुटायचा आहे. हा गुंता सोडवण्यासाठी राज ठाकरे यांच्या भेटीनंतर देवेंद्र फडणवीसांची दिल्लीवारी होते आणि अशीही शक्यता गेल्या 3 दिवसांपासून वर्तवली जाते की नवी दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या सोबत एकनाथ शिंदे, अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि देवेंद्र फडणवीस यांची बैठक होईल आणि या बैठकीनंतर महायुतीतल्या जागा वाटपाचा घोळ हा सोडवला जाईल. पण तुर्तास raj thackeray यांच्या amit shah यांच्या भेटीनंतर देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत गेले आणि त्यानंतर सुद्धा महायुतीतल्या जागा वाटपाचा जो वाद आहे तो सोडवला जाईल आणि महायुतीच्या जागा या येत्या काही तासांमध्ये जाहीर केल्या जाईल अशी ही शक्यता वर्तवली जात आहे. आता नाशिकची जागा raj thackeray यांना मिळाली नाही तरी सुद्धा एक जागा महायुतीकडून raj thackeray यांच्या पक्षाला दिली जाईल आणि ती शक्यता जास्त वाटते ती दक्षिण मुंबईची लोकसभेची जागा. याचं कारण असं की 20 जागा या भाजपनं जाहीर केल्या तरी दक्षिण मुंबईची आपली हक्काची जागा मात्र त्यांनी जाहीर केली नव्हती, ती त्यांना सहज करता आली असती. पण पडद्यामागून बऱ्याच हालचाली सुरू होत्या आणि त्या हालचाली म्हणजे raj thackeray यांना महायुतीमध्ये सोबत घेण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जात होते. raj thackeray आणि amit shah यांची ही पहिलीच भेट असली तरी येत्या दिवसामध्ये raj thackeray ही काही पहिल्यांदाच नवी दिल्लीत गेले नव्हते, तर याही अगोदर एक दौरा नवी दिल्लीचा raj thackeray यांनी केला होता आणि हा दुसरा दौरा amit shah यांच्या भेटीच्या निमित्ताने. महायुतीमध्ये raj thackeray सहभागी झाल्यानंतर मुंबईची किती मराठी माणसांची मतं, ठाण्यातली किती मराठी माणसांची मतं, कल्याण डोंबिवली या भागातली किती मराठी माणसांची मतं ही त्यांच्या बाजूने वळवता येईल हा सर्वात मोठा प्रश्न आहे. पण आताच्या घडीला मात्र महायुतीत त्यांना सहभागी करून हा गुंता त्यांना सोडवायचा आहे, हा प्रश्न त्यांना सोडवायचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर त्यांनी शोधलंय ते म्हणजे raj thackeray. मराठी माणसांची मतं शिवसेना फुटल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं किती वळतील याबाबत भाजपाला शंका आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षातले मुंबईतल्या नेत्यांना सुद्धा शंका आहे आणि त्यामुळे raj thackeray यांना सोबत घेऊन आता तरी महायुतीनं म्हणजेच खास करून भाजपनं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला. मुंबईतली मराठी जनता, मराठी माणसांची मतं ही उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं वळतील, उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहतील अशी शक्यता राजकीय विशेषज्ञ, राजकीय विश्लेषक, राजकीय पंडित वर्तवत आहेत. त्याला कारण म्हणजे मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या सभांना यापूर्वी झालेली गर्दी आणि या प्रचाराच्या दिवसांमध्ये ज्या वेळेला बैठक होईल, ज्या वेळेला सभा होतील त्यावेळी सुद्धा मराठी माणसांची गर्दी त्यांच्या सभेला राहील अशी शक्यता जास्त वर्तवली जात आहे. याचं कारण असं की राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप जेव्हा मुंबईत शिवाजी पार्क इथे झाला त्यावेळी उद्धव ठाकरे यांचे खंदे सैनिक हे त्यांच्या या सभेमध्ये त्यांचं भाषण ऐकण्यासाठी तिथे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते आणि उपस्थित राहताना राहुल गांधी, शरद पवार, प्रकाश आंबेडकर असे दिग्गज नेते मंचावर असले तरी त्याचं वावगं मात्र उद्धव ठाकरे यांच्या सैनिकांना अजिबात वाटलं नाही. आता raj thackeray आणि भाजपची युती पर्यायानं महायुतीत त्यांच्या युतीची घोषणा फक्त बाकी राहिली, जवळपास सर्व गोष्टी निश्चित झाल्या. जागा वाटपावरचा वाद सुद्धा असेल. दक्षिण मुंबई, नाशिक की शिर्डी अशा तीन जागांची मागणी केल्यानंतर त्यांना दक्षिण मुंबईची जागा मिळण्याची शक्यता जास्त आहे. महायुतीत सामील होणार नाही, स्वतंत्ररित्या मी महानगरपालिकेची निवडणूक लढवेन, मी कुणाशीही युती करणार नाही, अशा ज्या काही माध्यमांमध्ये त्यांची जी काही वक्तव्य आली होती ती आता खोटी ठरली आहे. आणि raj thackeray Amit Shah यांच्या भेटीनंतर महायुतीत सहभागी होणार नाही आणि स्वतंत्ररित्या आपली भूमिका ते माध्यमांसमोर मांडतील किंवा त्यांच्या पक्षाचा महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा असेल, अशा प्रकारची कोणतीही वक्तव्य आता त्यांच्या तोंडून येण्याची शक्यता ही खूपच कमी आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्ही जर आमचं MaxMaharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. खूप खूप धन्यवाद.